आमच्याकडून ऑलमोस्ट वीसच्या वरतीच आमच्या घरातलीच लोक आलेली आहेत. आणि मेन इथलं मला असं चांगलं वाटतं की त्यांनी बाकी पण कामं केली, पण हे उज्जैनची पण अ, यात्रा घडवली. कारण की प- गावातले खूप जण, मोस्ट ऑफ the लोक लांब आहेत म्हणून महाराष्ट्राच्या बाहेर नाही. गावातले तर हो- जे पंढरपूर, तुळजापूर आपलं होतं, पण महाराष्ट्राच्या बाहेरचं तर ट्रिप होत नाही. त्या निमित्ताने त्यांनी ऑर्गनाईज केले. एवढं सगळ्यांना घेऊन जाणं सोपं नाहीये. मला तर माझी तर इच्छा आहे की सगळ्यांनी थोडं सहकार्य पण करावं, थोडं ऍडजस्ट करावं लागतं, कारण की एवढं सगळ्यांना घेऊन जायचं, सगळं मॅनेजमेंट करायचं. पण तिथं दर्शन केल्यावरती आपल्याला सगळा तो थकवा निघून जाईल असं वाटतं.
अ, तू सुशिक्षित आहे. अ, काय एकंदरीत रांजणगावची परिस्थिती आहे त्या ठिकाणी? अ, ज्योतिताई उभे आहेत आता इलेक्शनला झेडपीसाठी. मानसिंग भैया नेहमीच अ, जनतेमध्ये असतात, अ, लोकांची नाळ जोडली गेलेली आहे आणि त्या माध्यमातून आपण पाहतोय मोठा प्रतिसाद या ट्रिपला मिळालेला, काय सांगशील?
रांजणगाव तसं अष्टविनायक मध्ये येतं, त्याच्यामुळे बाकी पण फक्त आपले पुण्यातले नाही, बाहेरचे पण लोक तिथे येत असतात. त्यामुळे जे विकास आहे, जे रोडची कामं, बाकी पण जो विकास होतोय, त्यासाठी त्यांचं सहकार्य आहे त्याच.
मग यंदा काय वाटतं तुला, ज्योतिताई निवडणुकीला उभे आहेत अ, मानसिंग भैयाच्या माध्यमातून, काय एकंदरीत वाटते परिस्थिती तुला?
मला तर वाटतं निवडून यावं, कारण की हे सगळं घडून आणतात येते, त्या निमित्ताने वाटतं की आले पाहिजेत.